तुला काय खायचं सायली?
दररोजचं काजू पनीर नको मला, काहीतरी वेगळं चांगलं खायचंय.
वेगळं काय वेगळं? चल गुडलकला जाऊ, तिथे काहीतरी वेगळं भेटेल.
वेगळं काय भेटणार गुडलकला?
इंस्टाग्रामला खूप व्हिडिओ पाहिलेत, तिथे खूप वेगवेगळं काय काय भेटतं. चल आपण जाऊया.
बर, चल जाऊया. अरे वा, किती मस्त हॉटेल आहे. एसी मध्ये थंड थंड वाटते.
अगं हॉटेलच नाही, जेवण तर एक नंबर आहे इथे.
ताई, मग आता काय करायचं ऑर्डर?
हे बघ, इथे व्हेजचे खूप सारे ऑप्शन आहेत.
वांग्याचं भरीत, मेथी मसाला, पिठलं भाकरी. अरे हे तर आपल्या घरीच बनवतात.
अगं घरच्या सारखं जेवण फक्त हॉटेल गुडलकलाच भेटतं.
हो का?
अगं हो.
बर दादा, एक शेवगा फ्राय, शेवगा मालवणी आणि दोन लच्छा पराठे लगेच घेऊन या.
ओके, लगेच आलो.
ताई, खरंच भारी.
तुला बोललो होतं ना सायली, इथे जेवण एक नंबर भेटतं.
हो, खरंच जेवण एक नंबर आहे. आपण परत सगळ्यांना घेऊन येऊ. जेवायचं तर फक्त गुडलकलाच.
जेवायचं तर फक्त गुडलक. आम्ही आलो, तुम्ही पण या.
आम्ही आलो, तुम्ही पण या.